परभणीमधील माझ्या मतदार बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. छत्रपती शिवाजीराजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, संत सेवालाल, संत भगवान बाबा, स्वामी विवेकानंद या तमाम वीरपुरुषांना, महापुरुषांना अभिवादन करून मी परभणी मतदारसंघातील बंधू आणि भगिनी, मतदार बंधू भगिनींना अपील करण्यासाठी आज आपल्यापुढं आहे. माझं नाव मी महादेव जगन्नाथ जानकर. सुरूला मी एका छोट्याशा गरीब शेतकरी कुटुंबात जन्माला आलो. आई वडील देखील अशिक्षित, परंतु माझ्या घराला वारसा कणभाऊराव पाटील आमच्या घरी यायचे. कणभाऊराव पाटील असतील, नाना पाटील असतील, या थोर थोर विचारवंतांच्या सानिध्यात माझं बालपण गेलं. पहिल्या झुटला माझं जन्मगाव मुक्काम पोस्ट वाडे, तालुका सातारा, जिल्हा सातारा या ठिकाणी जन्म झाला. शिक्षण माझं पळसावडे, तालुका माण, जिल्हा सातारा येथून स्टार्ट झालं आणि इंजिनिअरिंगचं शिक्षण Walchand college of engineering Sangli इथं मी इंजिनिअरिंग केलं. पाचवीपासून ते दहावीपर्यंत आम्ही 9 किलोमीटर चालत जायचो. मी दहावीला देखील केंद्रात टॉपमध्ये आलो, बारावीला देखील टॉपमध्ये आलो. असं करून माझं मेरिटमध्ये आलो. मेरिटमध्ये आल्यामुळं टाटा ट्रस्टनं आमची 9 गावं दत्तक घेतली होती. ती दुष्काळी गाव आहेत ती सातारा जिल्ह्यातली, माण तालुक्यातली. त्या टाटाने आम्हाला स्कॉलरशिप दिली. परत मेरिट स्कॉलरशिपचं शिक्षण माझं झालं. मेरिटच्या आणि टाटाच्या स्कॉलरशिपवर आम्ही आमचं शिक्षण पूर्ण केलं. नंतर इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर महात्मा फुले, बाबासाहेब, शिवाजी महाराज यांच्यावर अभ्यास केला, रिसर्च केला. नंतर ठरवलं की स्वतःचं घर नसावं, म्हणजे संसार करून मुलाबाळाचा, आपल्या मुलाबाळाचा संसार करून आपण देशाचं सेवा करू शकत नाही, हे मनानं माझ्या खुणगाठ बांधली. आणि तिथंच मी निर्णय घेतला की मी लग्न कधी करणार नाही, कधी स्वतःचा संसार उभा करणार नाही, घरी कधी जाणार नाही, अकाउंट कधी काढणार नाही. अशा लेवलच्या काही शपथ घेऊन मी 20-22 वर्ष फिरत राहिलो. यशवंतराव होळकरांच्या नावावर यशवंत सेनेची स्थापना करून तिचं काम आम्ही काही दिवस केलं. दिल्लीला सामाजिक आरक्षणासाठी मोर्चे काढलं, पहिला दिल्लीला मोर्चा काढला आणि नंतर माझ्या लाईफमध्ये कांशीरामजी आले. कांशीरामजीबरोबर एक 2-4 वर्ष मी काम करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला देशभर फिरवलं. पहिलं विमानात, हेलिकॉप्टरमध्ये त्यांनीच बसवलं. 31 मे 2003ला राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकरांच्या जन्मगावी करण्यात आली. मी यशवंत सेनेच्या माध्यमातून 10 माणसापासून जयंती चालू केली. ती जवळजवळ लाखो लोक तिथं यायला लागली चौंडीला.
माझ्या लक्षात आलं की आपण जे करतोय ते योग्य करतोय आणि ह्याला टच सामाजिक दिला, शाहू फुले आंबेडकरचा टच दिला, बहुजन समाजाचा टच दिला. आणि त्यामध्ये मग तिथं त्या प्रोग्रामला आदरणीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, आदरणीय छगन भुजबळ साहेब, आदरणीय जयंत पाटील, म्हणजे असे सर्व मान्यवर नेते देशातून राज्यातून तिथं आणण्याचा मी प्रयत्न केला आणि तिथं पक्षाची स्थापना केली. पक्षाची स्थापना केल्यानंतर 2003ला स्थापना झालं, 2004ला इलेक्शन लागलं. 2004ला पहिला उमेदवार आम्ही महाराष्ट्रात सर्व ठिकाणी जागा उभा केल्या, त्यातून बाबासाहेब पाटील मराठा समाजाचा पहिला उमेदवार माझा आमदार तालुका अहमदपूर जिल्हा लातूर इथून विजयी झाला. आणि त्याच वेळेस परभणी जिल्ह्यातून भगवान सानप नावाचा जिल्हा परिषदचा कॅन्डिडेट आमचा कोदरी सर्कलमधून पहिला विजयी झाला. नंतर बीडमधून झाला, नंतर वाशिममधून रामराव महाराजांची सून जी बंजारा समाज आहे त्यांची सून आली, आनंदकुमार पाटलांचा मुलगा निवडून आला. असे 4-5 आम्ही जिल्हा परिषद निवडून आणले. मला अंदाज आला की आपण जिल्हा परिषद जिंकतोय, आमदार जिंकतोय, पंचायत समिती LDAची माझी आली अंबेजोगाईची. मला विश्वास आला की आपण दगड टाकला तरी तो उगवून येतोय. आणि नंतर मग आम्ही रिडॉलच बनवलं. रिडॉलच्या माध्यमातून त्यात सर्व पार्टी, शेकाप, RPI म्हणजे समाजवादी पार्टी, हे काँग्रेस आणि भाजप इतर सारे पक्षांना आम्ही एकत्र केलं महाराष्ट्रभर. त्यात आमचा रिझल्ट लागला. त्यात माझा एक आमदार आला, शेकापचे 2 आले, समाजवादीचे 2 आले, असे असे आमचे विजयी आमदार झाले. आणि त्यामध्ये संसदीय राजकारणाला सुरुवात झाली. नंतर आदरणीय लोकनेते मुंडे साहेबांनी माझी ते अलायन्स करून आणली भारतीय जनता पार्टीबरोबर आणि आम्ही बीडमधून आम्हाला एक जागा दिली, ती जिल्हा परिषदची आमची विनबी झाली आणि मुंडे साहेबाची तिथून माझी सुरुवात झाली युतीची. युतीची सुरुवात झाल्यानंतर मुंडे साहेबांनी मला महायुतीमध्ये घेतलं. महायुतीत घेतल्यानंतर मी, रामदास आठवले साहेब, राजू शेट्टी आणि विनायक मेटे हे आम्ही महायुतीचे घटक झालो. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना हे दोन मोठे पक्ष होते. उद्धव साहेब किंवा मुंडे साहेब मग त्या पक्षाचे नेते, गडकरी साहेब त्या पक्षाचे नेते होते. नंतर मी इलेक्शन लढवलं. मी माढ्याची तयार करत होतो राष्ट्रीय समाज पक्षातून, पण आमचे मित्र राजू शेट्टी असल्यामुळं राजू शेट्टीने तो मतदारसंघ सदाभाऊ खोतसाठी घेतला आणि ऐनवेळी मला 10 दिवसात, जसं परभणीत झालं तसं 10 दिवसात मला बारामतीला लढावं लागलं. बारामतीमध्ये मुंडेसाहेब, पंकजाताई आणि देवेंद्र फडणवीसच माझ्या सभेला आले आणि तिथं अहोरात्र करून आम्ही मेहनत करून जवळजवळ 4.75 लाख मत, थोड्या मतानं माझा पराभव झाला आणि सुप्रियाताई सुळे त्या विजयी झाल्या. नंतर सरकार बनलं महायुतीचं. महायुतीचं सरकार बनल्यानंतर राष्ट्रीय समाज पक्षाला 6 जागा दिल्या. 6मध्ये राहुल कुल हे दौंडमधून विजयी झाले. विजयी झाल्यानंतर नंतर भारतीय जनता पार्टीनं राज्य MLC म्हणून माझी नेमणूक केली आणि नंतर 2 वर्षानंतर मिनिस्ट्री ॲनिमल डेअरी आणि फिशरीचा कॅबिनेट म्हणून मी शपथविधी घेतली. त्या मिनिस्ट्रीमध्ये मला जेवढं शक्य करता येते शेतकरी बांधवांसाठी ते करण्याचा प्रयत्न केला. माझं खातं हे एक्सलंट खातं, पहिलं ऑनलाईन ट्रान्सफर किंवा ऑनलाईन बजेट जाणारं पहिलं खातं मी बनवण्याचा प्रयत्न केला. पहिली बदल्या ऑनलाईन माझ्या डिपार्टमेंटच्या झाल्या. नंतर एखाद्याला बेनिफिशरीज फार्मरला काय मिळायचं असेल तर ते ऑनलाईन देण्याची भूमिका पहिली ॲनिमल डेअरी आणि फिशरीच्या माध्यमातून केली. नंतर विधानसभेला आम्ही हे केल्यानंतर अलायन्समध्ये सेना BJPची अलायन्स होती. मग रत्नाकर गुट्टे साहेबांना आम्ही तिकीट दिलं आणि गंगाखेडच्या जनतेनं मला विजयी केलं. पालम, पूर्णा आणि गंगाखेडच्या लोकांनी आमच्या पक्षाला महत्त्व दिलं, तिथं आमचा विजयी झाला आणि तिथून जिल्हा परिषद बी आमची आली, विधानसभा बी आमची आली. त्यामुळे परभणीबद्दल माझ्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर ठरला गेला. म्हणून मी आता परवा तयारी करताना बारामती, माढा, परभणी आणि मिर्झापूर अशा लोकसभेची तयारी केली होती. परंतु महायुतीच्या माध्यमातून मला आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून ही भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेनं ही जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीला दिली आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं राष्ट्रीय आपल्या दारात उभा आहे, आपल्या जिल्ह्यात उभा आहे. माझं पहिलं, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे. मला कोळं हलवा येतो, नांगर हाणायला येतो, ट्रॅक्टर हलवा येतो, ऊसाचं दारं धरता येतं, बेणं करता येतं. <coughs> शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं मला काय कुठलं पुस्तक वाचायची गरज नाही. ओरिजिनल माझ्या रक्तातच ब्लडमध्येच शेती आहे. त्यामुळं कृषी उद्योगावर माझं प्रेम आहे, शेती क्षेत्रावर आहे. म्हणून मी पहिलं परभणीमध्ये मी लोकांच्या दारात जाताना, लोकांना मतं मागताना मी काय करणार आहे म्हणून मी माझं मॉडेल म्हणून मी ॲग्रिकल्चरवर कॉन्सन्ट्रेशन फर्स्ट केलं आहे. ॲग्रिकल्चर आताच्या बारीच आहे, नंतर इंडस्ट्री, एज्युकेशन, हेल्थ हे सब्जेक्ट आहेतच, पण आज प्रॉपरली मी चर्चा करणार आहे ती ॲग्रिकल्चर, शेती, कृषी विभागावर. मग इथल्या शेतकऱ्यात परभणीची माती ही काळी आमची आई आहे. काळी आईला जर सुजलाम सुफलाम करायचं असेल, हिरवा शालू जर तिला घालायचा असेल तर सिंचनाचा प्रश्न मिटला पाहिजे. म्हणून मी मेंबर ऑफ पार्लमेंट बनल्यानंतर, केंद्रात सरकार आपल्या महायुतीचं आल्यानंतर मी केंद्राच्या मंत्र्यांना विनंती करीन, प्रधानमंत्री साहेबांना, की जायकवाडीचं पाणी माझं आहे ते माझ्या परभणीच्या कोट्याला मिळालं पाहिजे. येलदरीला पाणी कसं राहिलं पाहिजे उन्हाळ्यात देखील. येलदरीलाही काही पाणी आम्ही बॅकवॉटर जे चाललेलं आहे बाहेरच्या ह्याच्यातनं ते पाणी येलदरीत सोडलं आणि येलदरीचं पाणी जर आमच्या पूर्णा नदीला, आमच्या गोदावरीच्या दृष्टीने सोडण्याचा प्रयत्न केला तर आमचा शेतकरी राजा सुखी आणि संपन्न होईल. ही माझी पहिली विजन असेल. त्यासाठी सुदैवानं माझ्या जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ आहे. कृषी विद्यापीठाला 7,000 एकर लँड आहे. ती जर सिंचनाखाली आणली आणि त्याचं एक्सलंट सीड आणि एक्सलंट फीड तयार केलं आणि ते शेतकऱ्याला जर माझ्या परभणीतल्या मोफत दिलं तर माझा शेतकरी अजून राजा बनल. शेतकऱ्याची अशी अवकात आहे, एका दाण्याचं 1000 दाणं बनणारा माझा शेतकरी बांधव सुखी आणि संपन्न होईल. आणि शेतीला मी जोडधंदा म्हणून मग पोल्ट्री फार्म असतील, पशुपालन, गाय गोपालन असेल किंवा गोटपालन असेल, ही जर धंदा दिलं आणि कुक्कुटपालन दिलं तर त्याच्याबद्दल शेतकऱ्याला आपला बिझनेस करायला, इंडस्ट्रीचा बिझनेस करण्यासाठी शेतकरी देखील सक्षम होईल. दुधाच्या डेऱ्याच्या दृष्टीनं दुधाचं उत्पन्न वाढवीन. शेतकऱ्यांना आम्ही गाई म्हैशी देण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक शेतकरी दिसतोय तिथं जात आणि धर्म न पाहता माणूस हाच पाहून त्याला आम्ही त्या प्रकारच्या म्हैशी, गाई, शेळी, मेंढी देण्याचा प्रयत्न करू आणि त्यातून जे जो उत्पन्न दुधाचं मिळेल, दुधाच्या उत्पन्नापासून प्रक्रिया करून खवा, पेढा, लाडू जे जे पदार्थ उपपदार्थ बनवतील त्यातून आमच्या शेतकऱ्यांना रोजगार चांगला मिळेल, दुधाचा दर वाढण्यासाठी प्रयत्न होईल. म्हणून शेतीला सही उद्योगाचा जोड देण्याची भूमिका आम्ही करू. परत शेतीचं माल, आमचं जे इथलं डाळिंब असेल, आमचे जे काय जे पिकणारे साहित्य असेल ते जर जास्त दिवस ठेवायचं असेल तर कोल्ड स्टोरेजची आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आणणार आहे. मी कोल्ड स्टोरेजची योजनेला 5 कोटीची योजना असेल तर त्याला 4 कोटी 70% सबसिडी मिळते. 20% राहिलेल्या, 30% राहिलेल्या बँकेला आम्ही सांगू की त्या शेतकऱ्यावर तू लोन द्यायची भूमिका कर. त्यामुळे शेतकऱ्याचा, आमचा शेतकऱ्याचा पोरा उद्योगपती होईल. एका बाजूला शेती आहे, शेतीला जोडधंदा म्हणून उद्योगाची इंडस्ट्री तो उभा करू शकतो आणि त्यातून अजून प्रक्रिया करून कृषी उद्योगावर प्रक्रिया करणारे आम्ही शेतकऱ्याची मुलं आम्ही उद्योगपती करू शकतो. ही भूमिका माझी आहे. मग शेतकऱ्याच्या पोरांना नुसतं आऊत हाणावा ह्या भूमिकेत न राहता, नुसता ऊस तोडावा असं नाही भूमिकेत, तो उद्योगपती बी एका दृष्टीनं बनला पाहिजे. ही देखील भूमिका माझी शेतकरी बांधवासाठी असेल. आणि शेतकऱ्यांना मी एवढं सांगू इच्छितो की जी आमची युनिव्हर्सिटी आहे, कृषी विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठाला जर योग्य स्टाफ दिला, कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ नाही देणार मी, तर गव्हर्नमेंटचा स्टाफ देणार. आणि रिटायर मी अधिकारी बघितले, काही रिटायर अधिकारी आमचे डीन, प्रिन्सिपॉल, प्रोफेसर आहेत, त्यांना मी घेणार. त्यांच्या मार्गदर्शनावर विद्यापीठाला काय करता येईल, परमनंट आम्ही पहिल्या दुसरा स्टाफ देण्याची भूमिका करणार. सायंटिस्ट संशोधन करण्यासाठी स्पेशल मी लॅब उभा करणार. त्या लॅबचा असा उत्कृष्ट झालं पाहिजे की महाराष्ट्रातली टॉपची लॅब असेल. आणि फॉर एक्झाम्पलच द्यायचं असेल तर मी माझ्या राज्यात पुण्याला एक लॅब अशी डेव्हलप केलेली आहे. 100 कोटी देऊन मी वॅक्सिन तयार केलेलं आहे आणि ती वॅक्सिन मी 7 राज्याला माझं राज्य पुरवतं आहे. एवढं मला गर्वानं सांगता येईल. लिमे म्हणून सायंटिस्ट होते ॲनिमल हजबंड्रीला, त्यांना बसायला खुर्ची नाही, लॅब नव्हती. मला ही गोष्ट कळाली का त्याच दिवशी मी त्याच तिथं नायक पिक्चर जसा आहे तशा टाईपचा अधिकाऱ्याला सांगितलं, ऑर्डर काढली, 22 कोटी रुपये देऊन तिथं लॅब बनवली. त्या लॅबचा फायदा एवढा भारी झाला, आज माझं राज्य सक्षम राज्य झाले की आम्ही दुसऱ्याच्या राज्याकडून वॅक्सिन घेत होतो ते आज महाराष्ट्र हे देणारं राज्य बनलं आहे. कोरोनाच्या काळात देखील त्या लॅबचा माझा उपयोग झाला जागतिक लेवलला. म्हणून मला सांगायचं आहे की जर विद्यापीठ, कृषी विद्यापीठ परभणीचं आहे, त्या विद्यापीठात जर मी संशोधन आणि ह्याच्याबद्दल जर नीट नियोजन केलं तर शेतकरी माझा सुख होईल. आज माझ्या लोकसभेमध्ये 6 विधानसभा आहेत, 4 माझ्या परभणीतल्या आहेत, 2 जालन्यामधल्या आहेत. मी प्रत्येक शेतकऱ्याला ट्रेनिंग द्यायची कोशिश करणार आहे. माझी माता बहिणी असेल तिलाही मी ट्रेनिंग देणार आहे. माझ्या विद्यापीठातला स्टाफ त्यांच्या घरी पाठवणार, मी स्वतः त्यांना ट्रेनिंग देणार, असं असं करा म्हणून त्यांना एन्व्हायरमेंटल असेल, इथं जास्त उष्णता जास्त आहे, उष्णतेवर काय प्रक्रिया करता येईल त्यासाठी फॉरेस्ट विभागाला रिक्वेस्ट करून सेंटरचं फॉरेस्ट प्लस महाराष्ट्राचं फॉरेस्टचं मिलन करून मी झाडे, चांगले झाडे म्हणजे ज्याच्यापासून फळाचं उत्पन्न आहे, ज्यांचे चिंच उत्पन्न आहे, आंबा उत्पन्न आहे, अशी झाडं लावण्याचा मी प्रयत्न करीन, ताकी आमचं टेम्परेचर माझ्या जिल्ह्याचं कमी राहील. आज टेम्परेचरनं मराठवाड्यात टॉपमध्ये परभणी आहे, धूळ अमाप आहे, धुलीचं शहर म्हणून आम्हाला ओळखलं जातं आहे, म्हणजे आम्हाला बदनाम केलं जातं आहे. ही बदनामाचा शिक्का पुसण्यासाठी मी आपल्या लोकांना एक विकासाचं मत मागण्यासाठी आपल्या दारात विनंती करण्यासाठी येत आहे. शेतकरी बांधवाच्या पोराला एज्युकेशन चांगलं मिळावं त्यासाठी देखील एज्युकेशनचा हब उभा करणार आहे. शेतकऱ्याचा माल विकला जावा, हा माल दिल्लीला, मुंबई, हैदराबादला कसा लवकर पोचल याची देखील काळजी आम्ही घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नंतर कृषी मालावर प्रकरणारे उद्योग जास्त जर उभा केले तर त्याचा फायदा होईल. हे सारं करायला दिल्लीमध्ये देखील आपलं सरकार पाहिजे. म्हणून आदरणीय मोदीसाहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर मी तिथला मेंबर ऑफ पार्लमेंट असेल त्यावेळेस मला फंड आणायला सोपं जाईल. आणि सेंटरचा फंड हा कृषीला 80% मिळतो, 20% राज्याचा फंड असतो. राज्यात देखील आमचे नेते देवेंद्र फडणवीस, आमचे नेते एकनाथ शिंदे, आमचे नेते अजित पवार ही माणसं असल्यामुळं ह्यांच्याकडून मी फंड घेईन. 20%चा फंड प्लस 80%चा फंड करून 18व्या लोकसभेत एंट्री करू. 17 वर्ष 17 लोकसभा झाल्या, त्या लोकसभेचा भरणा केल्याशिवाय 5च वर्षात 17 लोकसभेचा कोटा पूर्ण करणार एवढा मी फंड आणणार आहे. फॉर एक्झाम्पलच रत्नाकर गुट्टे आमदार आहेत माझ्या पक्षाचे, त्यांनी तिथला विकास गंगाखेडचा बघा. आदरणीय मेघनाताई बोर्डीकर आमदार आहेत, त्यांनी विकासाला फंड किती आणला. आदरणीय लोणीकर साहेब आहेत, त्यांनी फंड किती आणला. हे मॉडेल आहे, मॉडेल, हे तो ट्रेलर आहे, पिक्चर बहुत बाकी आहे. म्हणून मी सांगू इच्छितो, विकासाच्या मुद्द्याला आम्ही तडजोड करणार नाही. परभणी हे कसं एक्सलंट सिटी होईल, एक्सलंट पार्लमेंटरी होईल, ही भूमिका आहे. आणि शेतकरी सुखी तर जग सुखी. शेतकरी राजा, आज आम्हाला लाईट नाही, लाईट नाही, 8 तास देखील वीज देण्याचा प्रयत्न करू. पार्लमेंटरी परभणीसाठी आम्ही स्पेशल कोटा म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला विनंती करून सोलार जर लावला तर लाईट बिलसुद्धा भरावं लागणार नाही आणि टोटल 8 तास दिवसा लाईट आमच्या शेतकऱ्याला मिळू शकते, अशी योजना आणण्याचा मी प्रयत्न करीन. माझ्या परभणी जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचं दरडोई उत्पन्न हे वाढलं पाहिजे, 5 पट झालं पाहिजे, दुप्पट नाही तर 5 पट वाढलं पाहिजे, असं मी प्लॅनिंग करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. परभणी जिल्हा हा दुष्काळ सदृश जिल्हा आहे, डोंगरी जिल्हा आहे. माझी अपेक्षा आहे की हा डोंगरी जिल्हा म्हणून जर इन्क्लूड केला तर ह्याला पैसा जास्त मिळणार. राज्य सरकारचाही पैसा जास्त मिळतो आणि केंद्र सरकारचा बी. मी जो डोंगरी विकासामध्ये कसं मला ह्या जिल्ह्याला टाकता येईल ह्या दृष्टीने देखील मी केंद्रात गेल्यानंतर प्रयत्न करेन. शेतकरीबद्दलच्या ज्या योजना आहेत आमच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना, नानाजी देशमुख अवजार योजना, मानव विकास योजना, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती शेतकरी गटांना सिंचनाची सोय योजना यासारख्या सर्व पारदर्शक पद्धतीनं राबवण्याचा मी सेंटरची एकही योजना ठेवणार नाही माझ्या मतदारसंघात राबवणार नाही. ज्या ज्या सेंटरला योजना आहेत त्याचा मी 100% लाभ घेणार आहे. मी ज्यावेळेस आता मी 9-10 वर्ष झालं आमदार आहे, माझा 1 रुपयाचा फंड देखील लॅप्स झाला नाही. आणि चांदा टू बांदा मी फंड वाटलेला आहे. चांदा टू बांदा गंगाखेडला बाजा गेलेला आहे, ना परभणी शहरात गेलेला आहे, काही ठिकाणी पाथरीला गेलेला आहे, परत ना परतूरला गेलेला आहे, मंठ्याला मी फंड दिलेला आहे माझा आमदार फंड. त्यामुळं फंड वाटण्याची भूमिका करीन. कधी काळी परभणीच्या कृषी विद्यापीठानं नांदेड 44 ही कापसाची जात शोधली. कालांतरानं कापसाची जागा ही बीटी बियाण्यानं भरून काढल्याने नांदेड 44 ही वाण कालबाह्य ठरले. नवे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी काही संकल्प सोडलेले आहेत. ते विद्यापीठ नजीकच्या काळात निवडक 20 विद्यापीठामध्ये गणलं जाईल. ड्रोनचं प्रशिक्षण देणारं हे परभणीचं माझं विद्यापीठ हे देशात ओळखलं गेलं, त्याबद्दल मला त्याचा सार्थ अभिमान आहे. परभणी जिल्ह्यात पावसाच्या पाण्याचं योग्य नियोजन जर केलं, आतापर्यंत निर्मित सिंचन क्षेत्र 1,82,062 हेक्टर आहे. जायकवाडी, पूर्णा आणि माजलगाव निम्न दुग्धा तसेच दिग्रस, मुळे आणि ढालेगाव बंधारा या प्रकल्पाची सिंचन क्षमता 1,55,511 हेक्टर, तर मध्यम प्रकल्पाची सिंचन क्षमता ही 7,532 हेक्टर आहे. लघुपाट बंधारे योजना आणि कोल्हापुरी पद्धतीच्या बंधारे पाझर तलावांची क्षमता 19,019 हेक्टर आहे. कागदोपत्री सिंचन क्षमता 34% आहे, ती मला 99% करायची आहे. जर परभणी माझा जिल्हा जर 99% सिंचन क्षमतेत आला तर आम्हाला कुणाच्या हातापुढं भीक मागायची गरज लागणार नाही माझ्या शेतकऱ्याला, असा बंदोबस्त करा. त्यामुळे आगामी काळात मी याकडे विशेष लक्ष देऊन योग्य ते उपाययोजना, थोरा मोठ्यांचं बुद्धिजीवांचं मार्गदर्शन घेऊन मी त्यात कुठं कमी पडणार नाही, काही त्रुटी असेल ते दुरुस्त करून पुढं जाण्याचं, माझा शेतकरी आर्थिकदृष्टी स्थिती बदलावी, आर्थिकदृष्ट्या धनवान व्हावा, हीच मी याचिका लोकांकडे परमेश्वर कृपेनं मागेन. शेतीमालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, मधले एजंट बंद झाले पाहिजे. त्यासाठी आम्ही स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागण्यासाठी केंद्रावर आम्ही दबाव टाकू, त्यांना विनंती करू आणि त्यांच्याकडून आणण्याचा प्रयत्न. करडई निर्यात संदर्भात केंद्र सरकारवर पाठपुरावा करेल. करडई उत्पन्न आमच्या परभणीत होते, मग त्या तेलापासून, तेलबियापासून जर त्या उत्पन्नाचं आम्हाला हे मिळालं आणि त्याचं आम्ही सेंटर जर इकडे घेतलं, जसं हळदीचं सेंटर माझा हिंगोली जिल्हा झाला आहे, शेजारचा माझा मतदारसंघ आहे, तसं मी माझ्या जिल्ह्यासाठी एखादं असं सेंटर उभा करणार आहे, त्याला राज्य सरकारचं अनुदान असेल आणि केंद्र सरकारसुद्धा अनुदान असेल. शेतकरी बांधवांना बँक लोन देत नाही, एखाद्या उद्योगपतीनं सांगितलं की मला लोन द्या, फॅक्टरी काढायची आहे, लगेच मिळतं, पण शेतकऱ्याचा पोरगा गेला जाणार नाही. मी RBIच्या गव्हर्नरला, फायनान्स मिनिस्टरला आणि संबंधित यंत्रणेला एकत्र बोलवून त्यांची मिटिंग घेऊन जी बँक शेतकऱ्याच्या पोराला कर्ज देत नसेल त्याचा परवाना रद्द करण्यासाठी केंद्रात भांडणार आणि ती बँक माझ्या जिल्ह्यात नको आहे. आम्ही सांगल तुमचं 40 ते 45% लोन हे शेतकऱ्याच्या पोरासने दिलं पाहिजे, हे आम्ही त्यांना अट्ट टाकू. जी बँक आमचं फॉलोअप करत नसेल त्या बँकेवर ॲक्शन घेण्यासाठी पार्लमेंटरी आपला सदस्य म्हणून, संसद सदस्य म्हणून मी त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करीन. त्यांना प्रेमानं सांगेन, प्रेमानं नाही ऐकणार तर मी कायद्याच्या कसोटीत बसून त्या बँकवर योग्य ती कारवाई करण्यासाठी मी प्रयत्न राहील. जो शेतकऱ्याला एखादा जर साईड बिझनेस करायचा असेल, ॲग्रिकल्चर अलाइड बिझनेस करायचा असेल आणि त्याला जर तुम्ही लोन देत नसेल तर केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी स्वतः जामीन व्हायला तयार आहे. राज्य सरकार देखील हे करण्याचा प्रयत्न करेल. आमच्या शेतकऱ्याच्या पोराची इच्छा असते, इंजिनियर झालेला आहे, एखादा MCom झालेला आहे, पण त्याला बँक अधिकारी लोन देत नाहीत. ती लोनची सिस्टम मी तत्पर करण्याचा प्रयत्न करीन आणि त्यासाठी मी RBIची, सेंट्रल गव्हर्नमेंट फायनान्स डिपार्टमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट फायनान्स मिनिस्टर यांचं संयुक्त मिटिंग घेऊन मी ती काम करण्याचा प्रयत्न करीन. वॉटर ग्रीडसारखा मी भारतीय जनता पार्टीचे देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचं सरकार होतं आमचं मित्रपक्षाचं, त्यावेळेस त्यांनी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला शुद्ध पाणी पिण्यासाठी, स्वच्छ पाणी आणि शेतीला, आमच्या काळ्या आईला पाणी पाजण्यासाठी वॉटर ग्रीड योजना आणली होती. भगवानगड सेंटर बांधलं होतं. त्यामुळं तिथं जर पाणी सोडलं तर आम्ही ती काय करत होतो, छोट्या छोट्या तलावात पाणी सोडणार होतो, नदीत नाल्यात पाणी सोडणार होतो. त्यामुळं आमची शेती देखील बागायत होणार होती आणि पिण्याचं पाणी देखील आम्हाला. दुर्दैव मला ज्यावेळेस इथं कळालं की माझ्या परभणी शहरामध्ये, एवढं मोठं शहर आहे, तिथं 45 दिवसातून पाणी येतं आहे. जिकडं जाईल तिथं आमची माता भगिनी फिरत असेल तर चेहऱ्यावर धूळच पिसते. या ही अवस्था, रस्त्याची अवस्था बरोबर नाही. म्हणजे ह्याचा विकास ही का केला नाही हा प्रश्न तुम्ही आमदार खासदारांना विचारला पाहिजे, खासदारांच्यावर लक्ष टाकलं पाहिजे. मी जरी उद्या खासदार झालो आणि माझ्याकडून झालं तर मलाही तुम्ही अडवलं पाहिजे, रोडवर जाब विचारला पाहिजे. एवढी भूमिका मी परभणीकराला अदा करण्याचा विचार करतो. पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर मोदीसाहेब मोठे नेते आहेत, मी त्यांना विनंती करू शकतो, ते मला ओळखतात. मी एकनाथ शिंदेंना सांगू शकतो, देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगू शकतो, अजित पवारला सांगू शकतो प्रशासनाच्या दृष्टीने. आणि मी स्वतः फाईल माझी घेऊन जातो, मी मध्ये ठेवत नाही कोणतरी घेऊन जाईल आणि काय तर त्याच्यावर माझा विश्वास नाही. पण बजेट कसं आणायचं हे जी अक्कल मला आहे चांगली. माझी आपल्याला विनंती आहे, जर दिल्लीचं बजेट आणि मुंबईचं बजेट जर परभणीला मी जास्त टाकलं, काही उद्योगपती आहेत माझे मित्र, त्यांना विनंती करीन. आमच्यातली काही स्किल डेव्हलपर मुलं आहेत, विश्वकर्मा मुलं आहेत, काही मुस्लिम समाजाचे बिचारे युवक आहेत, काही दलित बांधवाची मुलं आहेत, त्यांच्यासाठी स्किल डेव्हलपमेंटचा प्रोग्राम देऊ. काही मराठा समाजातला युवक तरुण वर्ग आहे, त्याला जर काम दिलं आणि उद्योग दिला तो येईल. OBCचे बांधव आहेत आपले, त्यांनाही आम्ही संधी देण्याचा प्रयत्न करू. सर्वाला सब समान तो देश महान या भूमिकेने आम्ही चालणार आहे. इक्वॅलिटी आम्हाला मेंटेन करायची आहे. शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजीराजाच्या वारशावर आम्हाला चालायचं आहे. भारताचं बाबासाहेबांनी जे संविधान दिलं आहे त्या संविधानाच्या चौकटीत राहून आपल्याला या देशाचा कारभार करायचा आहे.
मी परभणी मतदारसंघातील बंधू भगिनींना विनंती करतो की परभणीचा विकास करण्यासाठी मला आपण खंबीर साथ द्यावी आणि मला निवडून द्यावं. मला निवडून दिल्यानंतर तुम्ही जी माझ्यावर कर्ज केलं आहे, कर्जरूपी व्याजातून मी तुमचं राज्याचा आणि देशाचा फंड आणून परभणीच्या जनतेची सेवा करण्याची संधी आपण द्यावी. माझं चिन्ह शिट्टी आहे, शिट्टीच्या पुढं बटन दाबून विजयी करताल असं नम्र आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.